नमस्कार मित्रांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजना श्रावणबाळ निवृत्ती वेतन योजनेतील लाभार्थ्यांसाठी महत्त्वपूर्ण बातमी आहे. मित्रांनो, आपल्या सर्वांना माहिती आहे की आता डिसेंबरपासून श्रावणबाळ तसेच संजय गांधी निराधार अनुदान योजनेतील लाभार्थ्यांना आता DBT मार्फत पैसे येण्यास सुरुवात झालेली आहे. मग आता ज्या ज्या लाभार्थ्यांनी DBT केलेली नाही त्या त्या लाभार्थ्यांचे वेतन बंद होणार आहे. त्या संदर्भात महत्त्वाची नोटीस या ठिकाणी या जिल्ह्यात काढण्यात आलेली आहे. मग त्यांनी लाभार्थ्यांसाठी महत्त्वाच्या सूचना या ठिकाणी दिलेल्या आहेत. तर कोणकोणत्या सूचना या ठिकाणी तहसीलदारांनी दिलेल्या आहेत त्या संदर्भात आपण सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. DBT न केल्यास मानधन होणार बंद. मग मित्रांनो, शासनाकडून श्रावणबाळ, इंदिरा गांधी, संजय गांधी योजनेच्या माध्यमातून निराधार व्यक्तींना ठराविक मानधन अदा केले जाते, म्हणजे 1500 रुपये आपल्याला दिले जाते. मग तहसील स्तरावरून मानधन लाभार्थ्यांच्या खात्यात जमा केले जायचे. मात्र आता पुढील महिन्यांचे थेट DBT मार्फत लाभार्थ्यांच्या खात्यात मानधन जमा होणार आहे. मात्र लाभार्थींनी DBT न केल्यास मानधन बंद होणार आहे. या संदर्भात तहसीलदारांनी महत्त्वाची माहिती दिलेली आहे. तर मित्रांनो, संजय गांधी, श्रावणबाळ, इंदिरा तसेच या निराधार योजनेच्या लाभासाठी यापूर्वी तहसीलकडून संबंधित बँकेत सर्व लाभार्थींची यादी पाठवून त्यानुसार निधी दिला जात होता. तो निधी आता बँकेकडून होता. या प्रक्रियेस विलंब होत होता. त्यामुळे वयोवृद्ध लाभार्थ्यांना अनुदानासाठी बँकेत खेटे घालावे लागत होते. त्यामुळे आता अनेकांना या ठिकाणी DBT मार्फत हे पैसे दिले जाणार आहे. परंतु DBT पोर्टलवर नाव नोंदणी केलेली आहे सर्व लाभार्थ्यांची, परंतु त्या ठिकाणी पैसे पाठवले असता त्या लाभार्थ्यांच्या खात्यात हे पैसे जमा होत नाही, कारण की अनेकांचे DBT बाकी आहे. DBT मग जिल्ह्यात श्रावणबाळ व संजय गांधी निराधार योजनेच्या एकूण लाभार्थ्यांपैकी काही लाभार्थ्यांनी सर्व कागदपत्रे जमा करून आपल्या खात्याला DBT केली आहे. ज्या लाभार्थ्यांनी DBT केली नसेल त्यांनी DBT करून घ्यावी, अशा पद्धतीने महत्त्वाची सूचना या ठिकाणी दिलेली आहे. तर मग मित्रांनो, DBT म्हणजे काय, सर्व लाभार्थ्यांना प्रश्न पडलेला आहे. ज्यांना माहिती आहे त्यांना चांगली गोष्ट आहे, पण ज्यांना माहिती नाही त्यांच्यासाठी आपण बघूयात की DBT म्हणजे काय. तर डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर ही भारत सरकारची एक कल्याणकारी योजना आहे. या योजनेअंतर्गत पात्र व्यक्तींना सबसिडी आणि फायदे थेट त्यांच्या बँक खात्यात हस्तांतरित केले जातात. म्हणजे ज्या सरकारी योजना आहे त्याचीच ती सबसिडी किंवा पैसे जे येतात त्याचे पैसे थेट त्यांच्या खात्यात येतात, म्हणजे मदत कुठेच नाही, डायरेक्ट शासनाकडून त्या लाभार्थ्यांच्या खात्यात. मग या योजनेमुळे पारदर्शकता वाढते, या योजनेमुळे फसवणूक होणार नाही.
मग लाभार्थ्यांचे मानधन आता DBTच्या माध्यमातून होणार आहे. प्रत्येक लाभार्थ्यांनी DBT सुविधेकरिता आधार कार्ड, बँक पासबुकची झेरॉक्स, मोबाईल क्रमांक तलाठी कोतवालाकडे जमा करावे. मानधन थेट बँक खात्यात वर्ग केले जाणार आहे. राजू धांडे, नायब तहसीलदार चंद्रपूर यांनी महत्त्वाची अपडेट दिली आहे की ज्यांनी कोणी DBT सुविधेकरता अजूनपर्यंत कागदपत्र दिले नसेल, बँकेत DBT link केले नसेल, तर त्यांनी त्यांचे आधार कार्ड, बँक पासबुकची झेरॉक्स, मोबाईल क्रमांक यांनी तलाट्यांकडे द्यावे किंवा संजय गांधी निराधार अनुदान योजनेचा जो विभाग आहे तहसीलमध्ये त्यामध्ये नेऊन द्यावे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने महत्त्वाची अपडेट आहे. आपलं आधार कार्ड कोणत्या बँक खात्याला DBT link आहे त्या संदर्भात महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपण बनवलेले आहे, तर ते बघून घ्या. आणि तुमचं नाव कोणत्या बँकेला लिंक आहे किंवा DBT आहे किंवा नाही हे आपण बघू शकता. तरी मित्रांनो, लवकरात लवकर DBT करून घ्या. अशाच प्रकारच्या सूचना सर्व लाभार्थ्यांना प्रत्येक तहसीलदार यांनी दिलेले आहे. तरी आपण लवकरात लवकर आपलं DBT account करून घ्या. जर केलेलं नसेल तर पोस्टात मध्ये एक खातं काढून घ्या. 24 तासात तुमचं अकाउंट DBT link होऊन जाईल. तुमचं आधीचं कुठलं जरी असेल तरी तुमचं जे ज्या खात्याला तुमचं आधार कार्ड लिंक आहे त्याच खात्यात पैसे येणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाची अपडेट होती. आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, मागील पैसेसुद्धा आता मिळत आहे. तर मित्रांनो, लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये आता DBTद्वारे पैसे जमा होत आहे आणि जे काही मागचे पैसे राहिलेले आहे, अनेकांचे मेसेज आले की मागचे पैसे कधी मिळणार, 3-4 महिन्याचे बाकी आहे, ते सर्व पैसे तुम्हाला लवकरात लवकर या 25 तारखेच्या आत देण्यात येणार आहे. तरी लाभार्थ्यांनी काळजी करू नये, लवकरात लवकर आपले पैसे जमा होतील. तरी मित्रांनो, आपल्याला जर माहिती महत्त्वपूर्ण वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. आपण हा व्हिडिओ बघितला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.